गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण ख- खास करणार आहोत. हा व्हिडिओ आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी आहे. तर ज्यांच्या घरी एक फुटापासून तर दोन अडीच फुटापर्यंत गणपती बाप्पा बसवतात त्यांच्यासाठी आम्ही खास ऍडजस्टेबल गणपतीचे नऊवारी आणि पैठणी फेटे तयार केलेले आहेत आणि हे खास आपल्यासाठी आहेत मित्रांनो. तर ज्यांना क- कुणाला असं फेटे बांधता येत नाही तर हे ऍडजस्टेबल फेटे आम्ही इथे बनवले आहेत. आता हे बघा, हे फेटे कसे आहेत बघा. हे नऊवारीमध्ये फेटे आहेत, काही पैठणीमध्ये आहेत. तर हा एक फुटापासून तर दोन फुटापर्यंत ऍडजस्टेबल होऊ शकतो. आता हे बघा, अं, अतिशय सुंदर असा हा नऊवारीचा फेटा आम्ही इथं बनवलेला आहे, अं, बाप्पाला लावलेला आहे. हा कसा लावलेला आहे तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा, हा फेटा आहे मित्रांनो. हे बघा, याला आम्ही ब्रोच लावलाय, फेदर लावलाय, माळ लावली आणि हा नऊवारी साडीचा अं, तुरा लावलेला आहे. अतिशय स्वस्त एकदम आणि हा ऍडजस्ट सुद्धा होतो, कमी जास्त करता तो एक फुटालाही बसतो आणि दीड फुटालाही बसतो आणि जर तुम्ही आणखीन थोडा स्ट्रेच केला तर हा दोन फुटाला सुद्धा फेटा बसू शकतो. तर हे बघा काय करायचं, हा तुरा हा तुरा इथं लावलेला आहे. ही अ, दोरी इथं घ्यायची अशी बरोबर इथं ऍडजस्ट करायचा आहे कपाळावर आणि इथं आम्ही जेवढी अ, जागा ठेवलेली आहे त्याला लावायला, तर काय करायचं, बांधून घ्यायचं इथे असा पॅक बांधायचा आहे. काही अ, हरकत नाहीये, काही होत नाहीये. थोडासा नंतर आपण ऍडजस्ट करून घेऊयात. इथं अशी पॅक नॉड लावायची आहे आणि इथं ऍडजस्ट करायचा असा. हे बघा, एकदम फिनिशिंग, एकदम फिटिंग, एकदम परफेक्ट हा नऊवारी फेटा ऍडजस्टेबल आहे. हे बघा, आम्ही याच्या पाठीमागे असं अ, आहे ऍडजस्ट व्हायला जागा कमी, तर तुम्ही हा फेटा स्ट्रेचही करू शकता, असा मुडपू शकता. अतिशय सुंदर त्याला आम्ही बनवलेला आहे. त्याला तारेचा मोल्ड चांगला भक्कम दिलेला आहे. आता हे बघा, आता याचा तुरा लावायचा कसा मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा, अं, हे रबर काढायचं आहे. हे बघा, आता जशी आपल्या बाप्पाची साईज असेल, हा नऊवारीचा फेटा आहे बघा, एकदम स्वस्त आहे. हा बाजारामध्ये अडीचशे तीनशे रुपयाला रिटेलमध्ये विकला जातो. हे बघा, इथं स्टेपलर मारायचं आहे. हा इथं स्टेपलर मारून घेतला आपण एकदा आणि ह्या साईडला एक काय करायचं, हा इकडे एक घ्यायचा आहे इथे. आता इथं स्टेपलर मारायला जागा नाही आपल्याकडे, तर काय करायचं, इथं सेफ्टी पिन नाही तर चिटकून द्यायचा इथे कशाने पण. हे बघा, आता हा आपण काढूयात. हा इथे ठेवला. तर मित्रांनो हे बघा, हा तुरा आपण लावलेला आहे. आता हा अ, बसवतो मी बाप्पाला. हे बघा, आता ही एक फुटाची मूर्ती आहे, एक ते दीड फुटाची मूर्ती आहे. इथं लावून घ्यायचं आहे असा, इथं असा पॅक आवळून घ्यायचा आहे हा. हे बघा, एकदम परफेक्ट असा. आणि हा तुरा इथे आपण हे केलेला आहे बघा, अतिशय सुंदर दिसतो हा. अ, ही एक ते दीड फुटाची मूर्ती आहे. हिला हा, ह्या साईजचा फेटा आरामशीर बसतो. त्या पद्धतीनेच आम्ही हे फेटे बनवलेले आहेत. जर तुम्हाला कुणाला हे सेलसाठी, विक्रीसाठी, दुकानदारांसाठी हे पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच कॉल करून ऑर्डर बुक करू शकता. अजूनही वेळ आहे. हे बघा, आता गुलाबी कलरचा, जास्त करून गुलाबी कलरचे धोतर असतात गणपती बाप्पाचे. हे बघा, हे मॅचिंग बरोबर आम्ही हे केलेले नऊवारी तुरा बरोबर फिनिशिंगमध्ये येतात. तर मित्रांनो, हे तुम्हाला मी दाखवले हे ॲडजस्टेबल एक आणि दीड फुटापर्यंत गणपती बाप्पाच्या मूर्तीला फेटा कसा बनवायचा, बसवायचा. जर तुम्हाला हे जर फेटे हवे असतील तर माझा व्हिडिओ चालू आहे, त्या व्हिडिओ खाली मी माझा नंबर दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडोतीस त्र्याऐंशी अडोतीस. या नंबरवर व्हॉट्सअप करा तुम्ही, नाहीतर मला कॉल करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. आता यानंतर तुम्हाला मित्रांनो दाखवतो दोन फुटाच्या मूर्तीचा गणपती बाप्पाचा फेटा कसा ॲडजस्टेबल लावायचा. तर चला तर बघूयात दोन फुटाच्या मूर्तीचा फेटा. तर मित्रांनो, आता बघूयात आपण दोन फुटाच्या मूर्तीचा गणपती बाप्पाचा नऊवारी आणि पैठणीचा फेटा. हे बघा, आता हा फेटा आहे माझ्याकडे, हा नऊवारी पैठणीमध्ये मिक्स आहे, हा नऊवारीमध्ये जास्त करून. आणि ही जी दगडूशेठ हलवाईची मूर्ती आहे गणपती बाप्पाची, हा दोन ते अडीच फुटाची मूर्ती आहे. आता ह्या दोन ते अडीच फुटाच्या मूर्तीला हा फेटा हा सुद्धा आम्ही तयार केलेला आहे. जास्त करून आपण घरामध्ये दोन ते अडीच, एक फूट, दीड फूट, दोन फूट आणि अडीच अडीच फूट त्याच्यावरती आपण घरात मूर्ती बसवत नाही आणि जास्त करून मंडळांच्या मूर्त्या मोठ्या असतात, त्यांना बाहेर बसवतो आणि ह्या घरामध्ये बसवल्या जातात ह्या मूर्त्या. ह्या आता ही आहे माझ्याकडे दोन ते अडीच फुटाची मूर्ती आहे. आता ही बघा, हा फेटा ॲडजस्टेबल कसा करायचा, ह्या फेट्यांची सुद्धा क्वालिटी एकदम छान आहे. हे बघा, मी आता एकदम दोन्ही साईडनी हे केलेलं आहे, त्याला काही फरक पडत नाही. हे बघा, किती तुम्ही फिरवा, किती काही करा, काही फरक पडत नाही. त्याला आम्ही मागची फिनिशिंग सुद्धा एकदम व्यवस्थित दिलेली आहे. आता हा काय करायचा, याचा तुरा सोडायचा आधी. आता हे रबर काढलेले आपण, हे बघा, आता हा तुरा इथे लावून घ्यायचा आहे आणि स्टेपलरनी काय करायचं, लावून घ्यायचं इथे. हे बघा, तुमच्याकडे सेफ्टी पिन असेल तर सेफ्टी पिन सुद्धा लावू शकता तुम्ही या पद्धतीने. हे बघा, आता ह्या मी असा लावलेला आहे. हे बघा, हा इकडे लावून घ्यायचा आणि एक इथे चिटकवायला लागतं, या इथे या साईडला तुम्ही चिटकवायचं आहे थोडंसं काहीतरी, नाहीतर सेफ्टी पिन बारीक लाव लावली तरी चालेल. हे बघा, आता हा काय करायचा, इथे असा ॲडजस्टेबल करून द्यायचा, जशी साईज असेल तशी बाप्पाची, आणि हा पाठीमागे नॉड लावून द्यायची अशी त्याची. हे बघा, अतिशय सुंदर हा हा तुरा बघा किती छान दिसतोय, याला फेदर लावलेले, माळ लावलेली आहे. अतिशय सुंदर हा दोन ते अडीच फुटाच्या मूर्तीचा फेटा आम्ही ॲडजस्टेबल बनवलेला आहे. त्यानंतर बघा अजून डिझाईन दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे सुद्धा डिझाईन आहेत. फक्त ऍडजस्ट करायचं, दोरीने नॉट बांधून द्यायचं. मागे मुकुट असतं आणि त्यामुळे बसत नाही, त्यासाठी आम्ही दोरी सुद्धा लांब ठेवलेली आहे. हा असा ऍडजस्ट करायचा आहे छानपैकी आणि तो तुरा सोडून हे करून द्यायचे. तर मित्रांनो, ह्या सर्व आम्ही व्हरायटीज गणपती बाप्पाच्या आम्ही तयार केलेल्या आहेत इथे. जर तुम्हाला जर कुणाला हे फेटे लागत असलेच तर नक्की मला कॉल करा. ह्या व्हिडिओवर च्या खाली माझा नंबर दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस त्र्याऐंशी अडतीस. एक फुटापासून तर सहा फुटापर्यंत आमच्याकडे हे गणपती बाप्पाचे फेटे तयार केले जातात आणि तसेच गौरीचे सुद्धा आमच्याकडे फेटे तयार केले जातात. तर आता हे गणपती बाप्पाचे फेटे जर कुणाला हवे असतील, ऑर्डर करायचे असेल तर माझ्या नंबरवर कॉल करा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.